पंजाब दा पुत्तर धरमपाजी सर्वांना सोडून गेले. राजस्थानातील बिकानेरचे माजी खासदार अर्थात शोलेमधील बीरू एकोणनव्वदव्या वर्षी जगाचा निरोप घेऊन पुढील प्रवासासाठी रवाना झाले. आठ डिसेंबर एकोणीसशे पस्तीस ते चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या आपल्या आयुष्यात धरमपाजी चांगलेच रंगले रमले होते. लोणावळा येथील आपल्या फार्म हाऊसवर हल्ली ते दिवस घालवत होते. मीडियातील काही नाटककार मंडळींनी त्यांना दहा नोव्हेंबर रोजीच या जगातून रवाना केले होते व त्यांच्या फोटोला हार फुले घाल चढवली होती. मात्र ब्रीच कँडी रुग्णालयात त्यांच्यावर यशस्वी उपचार केले तरीही काळाने त्यांना गाठलेच. धरमपाजींचा परिवार खूप मोठा होता. दोन पत्नी, दोन मुले, मुली, सुना, जावई, नातवंडे असा टोलेजंग परिवार मायावी दुनियेत काम करत होता. खलनायकांचा कर्दनकाळ म्हणून he man गणले गेले होते. अंग्रेजों के जमाने के जेलर नंतर बीरूनेही काही दिवसातच जगाचा निरोप घेतला. त्यांनी सिनेमात नेतागिरी केली नव्हती, मात्र बिकानेरमधून लोकसभेवर गेले. पत्नी हेमा मालिनी यासुद्धा मथुरा येथून लोकसभेवर खासदार होत्या व आता सध्यासुद्धा आहेत. अभिनेत्यानंतर ते नेता झाले. पोलिसांनाच म्हणाले, समाज को तकलीफ देने वालों को सीधा जेल के अंदर डाल दो. असे होते आपले धरमपाजी. आमच्या Action Marathi चॅनलतर्फे बीरू अर्थात पंजाब दा पुत्तर धरमपाजी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.